नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मराठी भाषा ही अभिजात भाषा दर्जा मिळालेली आपली एक मायबोली आहे आणि या मराठी भाषेवर सातत्यानं प्रेम करणारे, त्या मराठी भाषेची आपल्या साहित्य निर्मितीच्या माध्यमातून सेवा करणारे, आपल्या गावातील, आपल्या शहरातील आणि आपल्या या पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे मराठी साहित्यातील साहित्यिक, प्रबोधन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या अशा जुन्या ऐतिहासिक शाळेचे प्राचार्यपद ज्यांनी भूषवले आहे, ज्यांनी अनेक साहित्य संमेलनात आपल्या कथा वाचनाने, कविता वाचनाने आणि छाप सोडलेली आहे. अनेक साहित्य संमेलनामध्ये त्यांनी अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. लहान मुलांपासून तर थोरा मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या स्तराची साहित्य निर्मिती त्यांनी करून त्यांची ही साहित्य सेवा त्यांनी रुजू केलेली आहे. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या बाजूला बसलेलं आहे. यांचा एकाहत्तरावा वाढदिवस येत्या एकोणीस तारखेला आहे. त्या निमित्तानं त्यांचा हा एक एकाहत्तर वर्षाचा जो जीवन प्रवास आहे तो दाखवण्याचा मानस गन्ना का फन्ना चॅनलने मनाशी घेतलेला आहे आणि गन्ना का फन्ना चॅनलच्या मार्फत श्री गणेश साखरे आणि त्यांचे सहकारी डॉक्टर सतीश तराळ यांची मुलाखत घेऊन त्यांचा जीवन प्रवास आपल्या रसिक प्रेक्षकांसाठी उलगडणार आहे. मी डॉक्टर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
आणि त्यांच्या मुलाखतीला सुरुवात करतो. साधारणतः आपला जीवन प्रवास आपल्या जन्मापासून होतो आणि म्हणून मी पहिला प्रश्न डॉक्टर साहेबांना विचारतो की डॉक्टर साहेब, आपला जन्म कुठला आणि बालपण कसं गेलं?
जन्म आणि बालपण याच्याबद्दलची माहिती तर मी सांगतोच तुम्हाला, पण त्याच्या आधी गन्ना का फन्ना या यूट्यूब यूट्यूब चॅनलच्या वतीनं गणेश साखरे जे एक प्रकारचं समाज प्रबोधन करून राहिलेले आहेत, ते माझे विद्यार्थी आहेत आणि या पत्रकारितेमध्ये फार चांगलं काम ते करून राहिलेले आहेत, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो. या आधीसुद्धा त्यांनी मला मुलाखत देण्याची अनेकदा विनंती केली, पण मी त्यांना म्हणालो होतो की काहीतरी निमित्त असलं की मुलाखत द्यायला बरं वाटतं. तर आज त्यांनी एकाहत्तरव्या वर्षानिमित्त माझी मुलाखत घ्यायचं ठरवलेलं आहे आणि ही मुलाखत घेण्यासाठी साहित्याची चांगली जाण असणारे, स्वतः लिहिणारे, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी महत्त्वाचं काम केलं असे माझे मित्र राजाभाऊ गायगोले हे ही मुलाखत घेत आहेत, याचाही मी आनंद व्यक्त करतो आणि राजाभाऊंनी जो पहिला प्रश्न विचारला त्याला उत्तर देतो. माझा जन्म दर्यापूरला म्हणजे बनोशातच झाला. आज आपण जिथे बसलेलो आहोत याच घरात माझं सगळं बालपण गेलं, परंतु माझा जन्म आम्ही त्यावेळी भाड्याने राहत होतो. बाबूसेठ लड्ढा यांच्या घरात आम्ही भाड्याने राहत होतो. माझे काका विश्वासराव तराळ आणि माझे वडील नाना नानासाहेब नारायणराव तराळ हे शेजारी शेजारी भाड्याने राहत होते आणि त्या भाड्याच्या घरामध्ये एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे चौपन्नला माझा जन्म झाला आणि लहानपणीच मग आम्ही या घरात राहायला आलो आणि अगदी बालपणापासूनचं सगळं शिक्षण मग याच घरातून झालं. म्हणून हे गांधीनगरचं जे घर आहे जिथे आपण आता बसलेलो आहोत, याच घरामध्ये सगळं बालपण गेलं. बालवाडीचं शिक्षण आपल्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये एक बालक मंदिर होतं आणि माझी बहीणच, मोठी बहीण सरलाताई नाव, सरला नाव होतं तिचं, आम्ही तिला सरलाताई म्हणत होतो. तर ती त्या बालक मंदिरात शिकवायची. तर त्या बालक मंदिरात पहिल्यांदा शिकलो आणि त्याच्यानंतर मग जी गौरक्षणची शाळा आहे आपल्या चंद्रभागा नदीच्या काठी, तर एक ते चार पर्यंतचं शिक्षण त्या गोरक्षणच्या शाळेमध्ये झालं. त्याच्यानंतर मग पाचवीपासून तर अकरावीपर्यंतचं शिक्षण प्रबोधन विद्यालयात झालं. वडील प्रबोधन विद्यालयात शिक्षक होते. त्याच्या आधी ते शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक होते. इथे दर्यापूरलाच होते, पण त्यांची इथून अकोटला बदली झाली आणि त्यांना अकोटला काही जायचं नव्हतं. प्रबोधन विद्यालयाने नागोराव होलेंनी त्यांना बोलावलं होतं, मग ते अकोटला जायचं नाही दर्यापूर सोडून, म्हणून मग ते शिवाजीची शाळा आदर्श हायस्कूल सोडून मग ते प्रबोधनमध्ये गेले. आणि वडील प्रबोधनमध्ये असल्यामुळे पाचवीपासून अकरावीपर्यंतचं सगळं शिक्षण प्रबोधनमध्येच झालं. प्रबोधन चांगलंच, चांगली शाळा आहे, चांगलंच विद्यालय आहे, त्याच्यामुळं चांगलं शिक्षणही त्या ठिकाणी झालं आणि बाकीचे सगळे सांस्कृतिक संस्कार झाले. शाळेत असताना वेगवेगळ्या खेळांमध्ये भाग घेता आला.
प्रबोधन म्हणजे तुम्ही अकरावी इयत्ता अकरावी पर्यंत शिकले, परंतु तुम्ही तर खूप पदव्या घेतल्या, डॉक्टरेट पर्यंत पोहोचले, तर पुढच्या शिक्षणाचं कसं काय?
हा, तर प्रबोधनमध्ये मी पहिल्यांदा दहावी मॅट्रिक झालो. तेव्हा दोन प्रकारच्या मॅट्रिक होत्या, बारावी नव्हतं. तर पहिल्यांदा दहावी मॅट्रिक झालो आणि मग वडिलांनी पुन्हा अकरावीला टाकलं, म्हणून अकरावी मॅट्रिक झालो. तर दहावीला मला दोन तीन विषयात डिस्टिंक्शन होतं, फर्स्ट क्लासमध्ये होतो, अनेक विषयामध्ये फर्स्टच, जास्त, सगळ्यात जास्त मार्क्स होते.
हा,
आणि त्याच्यानंतर मग मी शिवाजी सायन्स कॉलेजमध्ये अमरावतीला गेलो आणि शिवाजी सायन्स कॉलेजमध्ये मग तिथून मी बी एस सी केलं, त्याच्यानंतर बी एड केलं आणि पहिल्यांदा शिक्षक लागलो. आणि मग बाकीचं जे शिक्षण आहे ते मी नोकरीतच केलं. मग मी मराठीमध्ये एम ए केलं, एम फिल केलं, पी एच डी केलं, एम हां एम एम सी केलं, P G diploma in yoga केलं.
म्हणजे इन सर्व्हिस तुम्ही एकंदरीत शिक्षण घेतलं
हे सगळं मग मी इन सर्व्हिस नोकरीत असताना केलं.
दिली, परंतु या शिक्षणाच्या सोबतच तुम्ही विभागीय वृत्तपत्रामध्ये, वेगवेगळ्या मासिकांमध्ये संपादक, उपसंपादक म्हणून कार्य केलं, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
तर लिहायची आवड जरा लहानपणापासूनच होती.
मग दर्यापूरला आल्यानंतर मी तरुण भारत या वृत्तपत्राचा इथे प्रतिनिधी झालो आणि बरेच दिवसपर्यंत मी तरुण भारताचं काम केलं. काही वर्षापर्यंत मी लोकसत्तेचंही काम केलं. दर्यापूर तालुका पत्रकार संघाचाही मी अध्यक्ष होतो आणि काही दिवस मी नागपूरला तरुण भारतामध्ये विभागीय संपादक, विभागीय वृत्तपत्रामध्ये तरुण भारतामध्ये उपसंपादक म्हणून सुद्धा काम केलं. हे सगळं लेखनाची आवड असल्यामुळे हे झालं समजा.
ही अतिशय सन्मानाची बाब आहे की लोकसत्ता, तरुण भारत यासारख्या प्रथितयश वृत्तपत्रामध्ये आपल्याला अगदी तरुण वयात काम करण्याची संधी मिळाली आणि हा जसा तुमचा गौरव आहे तसा ज्या मातीमध्ये तुम्ही जन्मले त्या मातीचा सुद्धा गौरव आहे असं मला वाटतं. तर या प्रवासातून तुम्ही प्रबोधन विद्यालयामध्ये नोकरी कशी काय सुरू केली?
मी सगळ्यात पहिल्यांदा बी एस सी झालो तेव्हा वडील रिटायर्ड झालेले होते आणि म्हणून मोठा भाऊ म्हणत होता की तू आणखीन शिकून घे, परंतु मी असं ठरवलं होतं की आता जे शिकायचं ते स्वतःच्या भरोशावरती शिकायचं, वडिलाच्या पैशावरती शिकायचं नाही, कारण की वडील रिटायर्ड झाले होते, कुटुंब मोठं होतं. आणि म्हणून मी बी एस सी झाल्याबरोबरच एका वर्धा जिल्ह्यातील एका शाळेत शिक्षक म्हणून लागलो. तिथूनच बी एडला गेलो आणि तिथेच मग माझी बी एस सी बी एड म्हणून विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीमध्ये नोकरी चालू होती. पण दरम्यानच्या काळात माझा बी एडचा निकाल तर आधी लागलेला होता, पण मेरिट लिस्ट आली आणि ती वर्तमानपत्रामध्ये आली. मग मी दिवाळीत घरी आलो तर प्रबोधन विद्यालयाचे जे मुख्याध्यापक होते गंगाधर पंत जोशी, ते माझे शिक्षकही होते आणि माझ्या वडिलाचे मित्रही होते. त्यांचा मुलगा माझा मित्र होता, तर मी त्यांना त्याला भेटायसाठी दिवाळीच्या सुट्टीत त्यांना गेलो. तो माझा क्लासमेट फेलो होता आणि मित्रही होता. तर मग गंगाधर पंत मला म्हणाले, तू तर मेरिटमध्ये आला. मी म्हटलं हो. मग त्यांनी मला म्हटलं की तू येतो का प्रबोधनमध्ये? तर मी म्हटलं हो, मला प्रबोधनमध्ये यायला आवडेल. मागच्या वर्षी मी अर्ज केला होता, पण मागच्या वर्षी मला इंटरव्ह्यू नाही आला. तर ते म्हणाले, आपण मागच्या वर्षी फक्त जे बी एड झालेले आहेत त्यांनाच पाठवला, तेव्हा तू बी एड नव्हता म्हणून नसेल पाठवला. आता जर तुझी इच्छा असेल तर तू येऊन जा. तर मी म्हटलं माझी तिथे चांगली नोकरी आहे, ती सोडून देऊ का? ते म्हणाले हो सोडून दे, राजीनामा देऊन तू येऊन जा आणि इथे तुला मी जॉईन करून घेईन. तर त्याप्रमाणे त्यांनी मला इथे जॉईन करून घेतलं. तेव्हा काय
एकंदरीत गुणवत्तेच्या जोरावर तुम्हाला प्रबोधन सारख्या परिवारामध्ये समाविष्ट होता आलं आणि एक चांगली नोकरी तुमची सुरू होती ती सोडून तुम्ही आपल्या मायभूमीत शिक्षण शैक्षणिक सेवा देण्यासाठी आलात, याच्यासाठी खरंच तुमचं अभिनंदन आम्ही केलं पाहिजे.
हा
पुढचा प्रश्न माझा असा आहे की प्रबोधन ही शाळा स्वातंत्र्यपूर्व काळातली शाळा आहे, ऐतिहासिक शाळा आहे आणि या विद्यालयामध्ये अनेक नामवंत शिक्षक होते आणि त्या अनेक नामवंत शिक्षकांच्या प्रभावळीमध्ये तुम्ही तुमचा ठसा उमटवला, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हा प्रबोधन विद्यालय ही चांगली शाळा आहे, केवळ दर्यापूर किंवा अमरावती जिल्ह्यातलीच नाही, तर महाराष्ट्रातल्या चांगल्या शाळांची यादी लोकसत्तेमध्ये मागे आली होती, त्याच्यातही प्रबोधनचं नाव होतं. मी प्रबोधनचाच विद्यार्थी आहे, वडीलही प्रबोधनमध्येच होते. प्रबोधनमध्ये नानासाहेब गोखले, शंकरराव बुरघाटे, नागोरावजी होले अशी अनेक, गंगाधरपंत जोशी अशी अनेक नामवंत मंडळी होऊन गेली. आणखीनही बरीच नावं घेता येतील. तर तिथे मग कारकीर्द सुरू झाली आणि मलाही चांगलं काम तिथे करता आलं. आता तुमच्या प्रश्नाचा रोख थोडासा असा आहे की बा तुम्ही प्रबोधनची ही जी सगळी चांगल्या शिक्षकांची परंपरा आहे यात तुमचं काय वेगळेपण आहे? तर माझं थोडंसं वेगळेपण असं आहे की प्रबोधनचा मी असा मुख्याध्यापक होतो की जो पी एच डी झालेला पहिला मुख्याध्यापक मी प्रबोधनचा होतो. त्याचवेळी मी प्रबोधनचा असा मुख्याध्यापकही होतो की ज्या मुख्याध्यापकाचे अभ्यासक्रमामध्ये पाठ आहेत. माझा दुसऱ्या वर्गात पाठ होता, नवव्या वर्गात पाठ होता. सध्याही माझा अमरावती विद्यापीठाच्या बी कॉम पार्ट टूला धडा आहे, बी कॉम फायनलला धडा आहे. नागपूर विद्यापीठात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठामध्ये सध्या माझा बी कॉम पार्ट टूला धडा आहे. अमरावती विद्यापीठामध्ये बी एला सुद्धा माझा धडा आता येतो आहे. तर थोडक्यात असं की ज्यांचे ज्याचे धडे वगैरे अशा अभ्यासक्रमात आहे, जो पी एच डी झालेला आहे, आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे मामासाहेब क्षीरसागर प्रतिष्ठान आहे महाराष्ट्र आचार्य कुलाचं, त्यांचा जो सगळ्यात मोठा पुरस्कार आहे तो आहे आचार्य पुरस्कार. तसा आचार्य पुरस्कार मिळवणारा मी प्रबोधनचा एकमेव शिक्षक आहे. गंगाधर पंतांना राज्य पुरस्कार आहे, नानासाहेब गोखले होते त्यांना राज्य पुरस्कार आहे. म्हणून राज्य पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार, तुवा तायडे होते त्यांना राष्ट्रपती पुरस्कार होता. म्हणून राज्य पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार मिळवणारे शिक्षक होते. मलाही राज्य पुरस्कार मिळाला, पण हा जो पुरस्कार मामांच्या संस्थेचा मला मामासाहेब क्षीरसागर प्रतिष्ठानचा मिळाला, जो आचार्य कुलाचा, तर तो माझ्याशिवाय दुसऱ्या कोणालाच मिळाला नाही.
ते तुम्ही ज्यांनी ही आपल्या चांगल्या विचारधारेने, चांगल्या आशा अपेक्षेने किंवा एक दृष्टी ठेवून समोरची एक प्रबोधन शाळेची स्थापना केली, त्या संस्थापकापैकी मामासाहेब क्षीरसागर यांच्या नावाचा पुरस्कार, तोही सन्मानाचा पुरस्कार तुम्हाला मिळाला, यातच तुमचं वेगळेपण आहे असं मला वाटते. आता तुम्ही उल्लेख केला की तुमचे वडील कबड्डीपटू होते, तुमचे वडील कबड्डीपटू होते, तुमचे काका कबड्डीपटू होते, तर तो वारसा तुम्ही पुढे काही चालवला नाही का?
नाही चालवलं ना. आमच्या घरात सगळेच जण कबड्डी खेळत होते. तुम्ही वडिलांचा उल्लेख केला तर वडिलांचं तर असं होतं की वडिलांचे बहुतेक सगळे हाडं तुटलेले होते. तर पोटाचं हाड कोणाचं तुटत नाही समजा, पण त्यांचं पोटाचं बरगड्याही तुटलेल्या होत्या, मलखांमधून खाली पडले आणि खाली मोठा दगड होता. तर वडील उत्कृष्ट कबड्डीपटू होते. आपली आपलं जे तरुण उत्साही मंडळ आहे याला कबड्डीची पंढरी म्हणतात. याची पारतंत्र्यातली स्वा- स्थापना एकोणीसशे बेचाळीसची. तर माझ्या वडिलांनीच हे मंडळ स्थापन केलं. तर वडील उत्कृष्ट कबड्डीपटू होते, काका उत्कृष्ट कबड्डीपटू होते, मोठे भाऊ मधुकरराव तराळ तेही होते, लहान भाऊ अनिल तराळ तोही उत्कृष्ट कबड्डीपटू आहे. त्याचा मुलगा जो आल्हाद तराळ तोही विद्यापीठाचा कलर होल्डर आहे. तर मी सुद्धा कबड्डी खूप खेळलो. अं, कॉलेजच्या टीमचाही कॅप्टन होतो. महाराष्ट्रभर कब तरुण मंडळाच्या टीमसोबत पुष्कळ गेलो आणि माझाही खेळ चांगला होता, शैलीदार होता असं बरेच लोक सांगतात. त्याच्यामुळे कबड्डीचा जो वारसा होता वडिलोपार्जित तो मी टिकवला आणि खूप खेळलो.
मित्र हो, डॉक्टर सतीश तराळ यांची जी गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर राजाभाऊ गायगोले यांनी मुलाखत घेतली, मी कसा घडलो, पहिला पार्ट तुम्हाला बहुतेक आवडला आलेच असेलच, पण त्यांच्या जीवनातील अनेक पैलू भाग दोनमध्ये नक्कीच पहा.